शिवाजीनगर येथील सनराईज प्री प्रायमरी व शिवदर्शन क्लासेसमध्ये स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा. शिवाजीनगर येथील सनराईज प्री प्रायमरी व शिवदर्शन क्लासेसमध्ये अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा करण्यात आला. या यावेळी प्रमुख अतिथी म्हणून इंडियन आर्मीचे भरत शेळके, नाशिक महापालिकेचे निलेश देवगिरे, संस्थेचे संचालक शिवाजी देवगिरे, प्रिन्सिपल सचिन देवगिरे, शाळेच्या शिक्षिका मोनाली देवगिरे, प्रगती दुबे तसेच सर्व पालकवर्ग व विद्यार्थी उपस्थित होते.
इंडिपेंडंट डेच्या सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडून. धन्यवाद.
आप सभी को हार्दिक नमन करती हूँ. आप सभी का अभिनंदन करती हूँ. सादर सादर वंदन करती हूँ. सर्वप्रथम
Respected principal, teachers, parents, and my dear friends. My name is Shaira Milind Salve. I was born in village of Choti in present day Ahmednagar district. Her father's name was Mankoji Shinde Patil of village and her mother's name was
या प्रसंगी संस्थेचे मुख्याध्यापक सचिन देवगिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मोनाली मॅडम यांनी केले. विद्यार्थी वेगवेगळ्या महापुरुषांच्या वेशभूषा करून आले होते. कार्यक्रमाचे आभार प्रगती दुबे मॅडम यांनी मानले. यावेळी परमेश्वर सहाने, ओम पाटील, सूरज राजगुरू, मुकेश चौधरी, अक्षय महाजन, सुरेखा शेळके, संगीता देवगिरे, समाधान गायकवाड तसेच सर्व पालकवर्ग, शिवदर्शन क्लासेसचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.